प्रेमापेक्षा जास्त मायाची भीती वाटते. आणि जे बोलतात ते बरोबर आहे अगं. मी अडाणी होते आणि अडाणीच राहिले.
त्या त्या पार्वतीबद्दल मला काही सांगू नको हा. हा सगळा खेळ तिचाच आहे.
तू हे पुन्हा एकदा सिद्ध केलंस की रमा अक्षयला कोणी वेगळं करू शकत नाही.
अक्षय, तुझ्या बरोबर राहता यावं म्हणून मी हे सगळं केलं. मला फक्त तू हवायस, बाकी काहीच नाही.
या वकील साहेब, या या.
नजरेसमोरून लांब जा.
का?
मला जरा
काय?
प्लीज तू जा ना, जा ना.
Okay okay. आम्ही गेलो.
पॅन कार्ड पण देणार आहे ना ओळखीसाठी?
पाहिजेलच, कंपल्सरी पॅन कार्ड पाहिजे.
डोळे मिटून सुद्धा जर मीच तुला दिसत असेल तर मला लांब जा असं सांगण्यात काहीच अर्थ नाही, कारण मी तुझ्या मनात आहे.
इंदू, हे तुझ्यासाठी आता.
सेन्सोडाईनचा लहान पॅक फक्त 20 रुपयांमध्ये.
सावली. हा वहिनी, आले.
बाई, बाई, ऐका ना, असं नका करू बाई. इतकी वर्ष तुम्हीच सांभाळलं ना आम्हाला. तुमच्या जीवावरती माझ्या अप्पूचा दवाखाना चालला. हे घर मी तुमच्याच पैशावर चाललं.
तुमचा हात होता म्हणून आमचं पोट पाणी चालत होतं माई. असं करू नका माई, मी पदर पसरते तुमच्या पुढे. असं करू नका, आमच्या घरात काढू नका हो आम्हाला. Super soft, super absorbent आणि स्मार्ट सुगंध का राजा Badshah Masala. Beauty partner Dazzler All Day Lip Color available in 50+ shades. Special partner Sitamarhi Ruchiana Gold Powder, गोड भारी आरोग्यकारी.
वा साक्षी, गॉर्जियस केस. सर्वांना सांगू तुझं सिक्रेट?
म्हणून तर एकही पांढरा केस नाही.
केस डॅमेज झाले तर?
भरोसा आहे माझा गार्नियर ब्लॅक नॅचरल वर.
कुठला मेहंदी बघरी ही लावायची?
देतात 15 मिनिटात नॅचरल लुकिंग केस, बदाम तेलाचे कोट आणि 5 पट जास्त शाईन.
गानियाच आहे. गानिया.
हा.
नॅचरल लुकिंग कलरचे भरोशाचे सिक्रेट गार्नियर ब्लॅक नॅचरल.
गोदरेज.
आमच्या भरोशाच्या गार्नियर ब्लॅक नॅचरल्सची बेस्ट
गोदरेज आहे.
कितीला आहे?
ऑफर.
फक्त तुमच्यासाठी बाय गार्नियर नॅचरल.
33-35 रुपये.
गाण्या म्हणू काय?
हम्म.
सगळं माझ्या आवडीचं. आज तुझा वाढदिवस
हाय मित्रांनो, कोण आहे लाईव्हला? मेसेज मेसेज.
आज माझ्यासाठी बोललाय, लवकरच माझ्याशीही बोलाल. 23 मे रात्री 8:30 वाजता.
कोण आहे? मेसेज करा, मेसेज. लाईव्हला कोण आहे?
हे अर्धाच का भरलाय फोन?
ते परत भरतात त्यांचं त्यांनी. माझ्या सह्याचं पाहिलं तेवढं सह्या तेवढं घेऊन केलं.
आजपर्यंत कोणीही जिवंत आलं नाहीये तिथून.
उद्या रात्री 8 वाजता स्टार प्रवाहावर.
लाखो.
मला जर माझं पटत नसेल ना तर विचारा सगळ्यांना. सगळ्यांना माहितीये घरात की माही आहे आणि मी रमा आहे.
हो.
तुमच्यातली खरी रमा कोण आहे?
असं का बोलताय तुम्ही? मी रमा आहे.
हा काय प्रकार आहे सगळा? आम्ही माहीला रमा म्हणून तुझ्यासमोर प्रेझेंट केलं आणि यामध्ये फक्त मोठी आई नाही, आम्ही सगळेच चाललो.
घरातले सगळे आधीपासून ओळखतात ना माहीला, मग तुम्हाला हेही माहितीच असेल ना, माहीच्या हातावर आणि गळ्यावर टॅटू. टॅटू आहे हिच्या बॉडीवर, म्हणजे ही माही आहे. नाही, मी रमा आहे. तुझी लाईफ आता कायमची बदलणार आहे. तुला जे जे हवंय ते सगळं मिळव. आई प्लीज
कुटुंब प्रमुख, कुटुंबातील सदस्याचे नावे.
म्हणजे तीन नाही, ती काय नीटले काय काय ते विचारून ले ते कोण
आधी वैभव हेंबाडे स्वतः.
कुटुंब प्रमुख.
हा, आधी तू स्वतः लिहायचं.
कसं कसं मी कसं मी अर्जदार आहे हो.
स्वतः अर्जदार आहे तो.
अरे मग स्वतः लिहायचं असतं.
तूच द्यायचं. स्वतः
स्वतः तिथं टाकायचं. तिथं कुटुंब प्रमुखाचे नाते आहे तिथं स्वतः टाकायचं.
स्वतः तिथं आहे. पुन्हा स्वतः तुझं टाकायचं ते सांग तसं.
आणि नंतर दुसरं मोठ्या पप्पाचं.
हा.
आणि मग
ते कुठला भरायला फॉर्म?
आधी भाऊच टाक, पुन्हा यांचं टाक.
हा?
त्या ह्याचा.
ते कल ह्याचा काय करू नका, फक्त बँकेचा फॉर्म भर.
बँकेचं भरलंय मग.
मग ते कशाला फॉर्म भरायला लागली तू?
ते भरू नकोस.
नाही.
ते भरू, ते नको नको नको, ते त्यांचं त्यांनी भरतात.
काय ते रमाचं कारभार करते?
त्याला त्याचं काय नाही, अहो तिचं काय नाही, मी सगळे फॉर्म मी तिच्या हातात दिले.
ती तेवढं भरून दिले, ती तेवढं
ते तेवढं भरते कारण की ते त्यांचं ते इथं भरलीच का हो, काय भरायचं ते.
मग ह्यात काय काय हे ह्यात काय
चला नाना.
नमुना सही कसली सही आणखी काय?
सही करायचं.
मग सह्या कुठं करायची करते का तुम्ही? चला तिथं चला ना.
ती कागद सगळी तुम्ही.
ते ती कागद तुमच्याकडे ठेवा आता.
नाही नाही, ते
अरे ते ते फॉर्म लावलेला आहे की नाही फॉर्म, ती कागद तुमच्यात राहू द्या.
किती?
कुठले येते का आणतील?
फॉर्म कुठं आहे?
फॉर्म इथे.
हा, ते फॉर्म, तो फॉर्म हे घ्या, ठेवा तिकडं.
काय करायचं आता हे?
ह्यो बँक पासबुक आलं की नाही तुमच्याकडे ज्यावेळेस ते फॉर्म तेवढं जमा करून यायचं.
बँक पासबुक आल्यानंतर द्यायचं आहे आपल्याला कागद.
मग घेतलं निघालं तर लगेच देतो ना, तर मी गावाकडे गेले इचलकरंजी पाठवणारच आहे तुम्हाला लगेच प्रिंट.
पाठवली ते.
हा, ते ते लावा म्हणलं आता तुम्ही चालतंय म्हणलं.
म्हणले ते.
हा, मग आता तरी बी ट्राय चालू आहे, ही काय एक दोन दिवसात येते.
मग आज तर लावायचं.
मग हे इथं आलं तर हे तुमच्याकडे येतं, इथे तुमचं तुम्ही पासबुक हे करा आणि लावा आणि पासबुक इथं राहू दे. ATM ला बी बघू, ATM मागणी होत्या बघतो, झाली ATM मागणी तर लयच चांगलं. कोण आहे लाईव्हला मेसेज काय? उठ धर चल. आई हे दे तू हे ठेवून घेतल्या बघा हे पोरगे मला.
तू मागितलं का?
मी तुला काय म्हणलं, तीन कागद दे. हा, मेसेज कोण कोण आहे लाईव्हला? चला बँकेत जाऊया, चला बँकेतली मजा बघूया, चला आता.
अरे बँकेत तरी जाताना सोड.
बँकेत आता सोडायचं नसते. मेसेज कोण आहे? हर्ष आहे काय?
ती तर आपल्यापेक्षा श्रीमंत घरातली बाई आहे, मग हे असं का वागत असेल ती?
गेली. चला नाना, ओ नाना उठा, चला चला, एकदाचा विषय कट का करूया, डोक्याची टेन्शन घालूया.
ते काकाचं मार्ग जरा तो.
रमा, तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला तू घेणारस की नाही?
नाही.
बाई, ते हे दिन जरा पाणी दे कसं. पाणी आणायला लागते का जरा? हा? दे सुट्टी आता गाडी.
मोबाईल मधलं सगळंच खरं नसतं, पण जर असं कोणी तुला भेटलं किंवा काही बोललं तर आईला येऊन सांग.
जानकी, ही खेळणं तुझ्या अहोला खेळवणार आणि माई तुझी कायमची टाटाटूट करणार.
तुला मारू काय? मारू.
हा.
टेंट मार तुला जरा.
कुठे उघड?
ठेवण्यासाठी मला महिन्याला पगार द्यावा लागेल.
मग त्यात पाणी आहे.
ब्ल्यू.
कुठलं सोड आहे?
या प्रसारणामध्ये सादरीकरणात
त्यातलं ह्यात ओतून दे की.
माहिती आहे.
सहभागी असलेले
आता इथं चाललाय तुम्ही दी कुठं?
काय?
इथल्या बँकेत चाललाय?
हा.
मी त्यांना वाटलं वर चाललाय.
तिथं इथल्या बँकेत मग जायचं, तिकडे हे करून तिकडे जायचं, त्यात काय?
ही एक तर कुठल्या बँकेत आणले?
ही बँकेत आणलं रे.
इथं काकड्याच्या ह्याच्यात नाही ते.
तिकडे निघा ना मला हे धर. चल.
त्या बँकेत काय?
हा.
त्या बँकेत.
अरे, प्रोसेसिंग राहू दे म्हणले. हे बाय त्याला पहिला विचारलं मला नाही, सरकारी योजनेसाठी खाते चालतंय का? चालतंय मी सांगितलं, मग घेतले, नाही तर कशाला मी.
Dairy factory ice cream special का आहे? कारण हे मी बनवलं आहे रिअल डेअरी सोबत हळूहळू, ज्यामुळे हे बनतं एक्स्ट्रा क्रीमी.
मला जरा ते.
लाईव्हला कोण आहे? मेसेज रे मेसेज.
आईचा पत्ता येड्यावानीच कडू करते ते.
अरे, ज्या दिवशी सक्सेस होईल त्यावेळेस सांगतो, आता नाही सक्सेस होत रे.
लाकडावर गेलं.
लाकडावर गेल्यावर लय होणार लवकरच. हे सक्सेस झालं की नाही ना, घरात बसून राहायचं, पैसा घुमवायचा निक्का.
आपली स्वप्न बघायची.
असले स्वप्न नाही बघायचे, स्वप्न पूर्ण करायचे. सुरुवात व्हायला लवकरच. चला मला चला ए बघ, कॅन घ्यायचं काय? पहिला हे करून मग बघ.
ही बाई भाजी.
हा.
काय किती झाली?
चालते. मेसेज जाऊ चालतच आमची जनावर.
ती जरा हातात धरते काही छान.
तुझ्या मारता ना रे हाणले ना. गप आहे का आता? हम्म.
चल.
कुठे चल.
चल, तिकीट आहे गाडी. जाऊ दे. हं? कुठली? मी त्याला चालतंय सगळं प्रोसेस विचारले मी. कागद प्रोसेसला आपलं मी योजना विचारली रे, योजना सरकारी योजनेसाठी पहिला म्हटलं मला खातं चालतंय म्हटलं, म्हणून तर काढवलंय. नाही मी कशाला काढतोय. पडाले. ठीक आहे.